बिर्ला कार्बन इंडियाच्या सामाजिक बांधिलकीतून प्राथमिक आरोग्य केंद्र लोहोप येथे बाह्य रुग्ण सेवेचा नागरिकांना मिळणार लाभ. लोहोप प्राथमिक आरोग्य केंद्र व एम जी एम दंतचिकित्सा महाविद्यालय कळंबोली आणि बिर्ला कार्बन इंडिया प्रायव्हेट लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमानातून बाह्य रुग्ण सेवा ओपीडीचे उद्घाटन शेकडो रुग्णांच्या उपस्थितीत करण्यात आले. सदर बाह्य रुग्ण सेवा ही मोफत सेवा असून या सेवेत दंत, अस्थि, बाळ, महिला व त्वचा रोग तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध असणार आहेत. या उद्घाटन समारंभासाठी एम जी एम दंत चिकित्सा विद्यालयाच्या डीन डॉक्टर श्रीवल्ली नटराजन, व्यवस्थापक वैभव ठक्कर, लोहोप प्राथमिक आरोग्य केंद्राच्या प्रमुख डॉक्टर सीमा पाईकराव, डॉक्टर मोसमी मलगावकर व त्यांची टीम उपस्थित होती. तसेच खालापूर तालुक्याचे आरोग्य विभागाचे अधिकारीही उपस्थित होते. बाह्य रुग्ण सेवा विभाग सेवेचे उद्घाटन बिर्ला कंपनीचे युनिट हेड रवींद्र रघुवंशी, पोनिंडो कुमार, नितीन अग्रवाल यांच्या हस्ते करण्यात आले. तर ग्रुप ग्रामपंचायत इसांबेच्या उपसरपंच ज्योती विलास पाटील यांनी कार्यक्रमस्थळी आवर्जून उपस्थित दाखवीत रुग्णांचे मनोबल वाढविले. बिर्ला कार्बन इंडियाच्या माध्यमातून परिसरातील लोहोप प्राथमिक आरोग्य केंद्रात रुग्णांना विविध तज्ज्ञ डॉक्टरांकडून उपचार घेता येणार आहेत. लोहोप प्राथमिक आरोग्य केंद्रात सुरू करण्यात आलेल्या बाह्यरुग्ण विभागाची सेवा उपलब्धता ही श्री समर्थ सामाजिक विकास सेवा संस्था रसायनी यांच्या मार्फत करण्यात येणार असून या संस्थेचे अध्यक्ष अरविंद पाटील यांनी पुढील उपचार सेवा नियोजन धुरा सांभाळली असून निश्चितच याचा लाभ सर्व जनतेला मिळणार आहे. जनतेच्या सेवेकरिता विविध प्रकारचे तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध असणारे लोहोप प्राथमिक आरोग्य केंद्र हे खालापूर तालुक्यातील एकमेव प प्राथमिक केंद्र बनले आहे. जनतेने या सेवेचा जास्तीत जास्त संख्येने लाभ घ्यावा असे आवाहन बिर्ला कंपनीच्या वतीने करण्यात आले. उद्घाटनाच्या दिवशीच दीडशेहून अधिक रुग्णांनी या सुविधेचा लाभ घेतला. उद्घाटनाचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बिर्ला कार्बन इंडिया यांच्यामार्फत नर्सिंग कोर्स प्रशिक्षण घेणाऱ्या विद्यार्थी व खालापूर तालुक्यातील आशा वर्कर यांनी महत्त्वाची भूमिका बजावली.
बिर्ला कार्बन इंडिया प्रायव्हेट लिमिटेड पाताळगंगा, प्राथमिक आरोग्य केंद्र लोहोप आणि E M G M hospital Kalamboli यांच्या संयुक्त विद्यमाने आज आपण लोहोप या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या ठिकाणी जो आज अ, निशुल्क चिकित्सा शिबिर किंवा आपण बाह्यरुग्ण ओपीडी चालू केलेली आहे. यामध्ये लोहोप हे गाव असं आहे की ज्या ठिकाणी जी प्रायमरी हेल्थ केअर सेंटर आहे, हे सर्व लोकांना सेंटरला पडत असल्यामुळे या ठिकाणी आज आपण बाह्यरुग्ण बिर्ला कार्बन कंपनीच्या वतीने ओपीडीचं सुविधा चालू केलेली आहे. त्यामध्ये बालरोगतज्ञ, स्त्रीरोगतज्ञ, दंतचिकित्सक, त्याचप्रमाणे अस्थिरोगतज्ञ आणि त्वचारोगतज्ञ असे जे प्रमुख डॉक्टर आहेत त्यांची उपलब्धी करून देणार आहोत. त्याचप्रमाणे जो आज आपला कॅम्प केला होता, त्यामध्ये I checkup हाही आपण सुविधा दिली होती. त्यामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र लोहोपचे सर्व टीम, त्याचप्रमाणे सीमा मॅडम, वाघमारे मॅडम व यांच्या सर्व टीमनं सहकार्य केलं आणि आज जो आपण कॅम्प केला होता त्यामध्ये शेकडो लोकांनी लाभ घेतला. त्यामध्ये मोस्टली जे लहान मुलं किंवा गरोदर माता, त्याचप्रमाणे त्वचारोग, त्वचाचे विकार असणारे रुग्ण हे मोठ्या प्रमाणात आढळले. त्याचप्रमाणे जे ज्यांना डोळ्याचा आजाराचा त्रास होता तेही लोक होते. तर अशा प्रकारे आज आपण आजपासून सुरुवात केलेली आहे. त्याचप्रमाणे एम जी एम हॉस्पिटल यांच्या वतीनं आपण डेंटल कॅम्पचे आयोजन केलं आहे. तर इथून पुढं प्रत आठवड्यातून प्रत्येक दिवशी, जसं सोमवार, बुधवार आणि शुक्रवार या ते तीन दिवशी हे तज्ज्ञ डॉक्टरांची सेवा मोफत लोकांसाठी पुरवली जाईल. त्याचप्रमाणे प्रत्येक महिन्याच्या पहिल्या आणि तिसऱ्या सोमवारी एम जी एम हॉस्पिटलच्या वतीनं दंतचिकित्सा शिबिराचे सुद्धा मोफत आयोजन केले जाईल. तर ह्या ज्या सुविधा आहेत, या आसपासचे जे परिसरातील नागरिक आहेत यांना कंपनी आणि प्राथमिक आरोग्य केंद्र लोहोप आणि एम जी एम हॉस्पिटल यांच्या वतीनं मोफत दिल्या जातील आणि येथील येथील रुग्णांना बाहेर न जाता आपल्या गावामध्येच, आपल्या परिसरामध्येच कशा प्रकारे चांगला उपचार मिळेल असे कंपनीच्या वतीनं करण्याचा प्रयत्न आहे.